नमस्कार मित्रांनो, आत्ता जस्ट उठलो आहे आणि आपली आजची राईड आहे पाचशे किलोमीटरची राईड. काय तुम्हाला पुढे समजेलच. झोपेतून उठू असं वाटत नव्हतं, पण उठायला लागणार होतं. अजून कोणच उठलेलं नाही, आई बाप्पा वगैरे सगळे झोपलेले. सो आत्ता मी उठलो आहे, चहा ठेवला आहे, आता ब्रश वगैरे करतो, अंघोळ वगैरे करून आपण एक चांगली अशी एकदम पाया वगैरे देवाला पाया वगैरे पडून आपण निघूया. सो आत्तापुरतं आपण रेकॉर्डिंग स्टॉप करूया. अंघोळ वगैरे सगळं चहा वगैरे पिऊन मग तुम्हाला भेटतो. आणि वाजलेत बाय the आत्ता पावणे सहा. तर मित्रांनो, आता आंघोळ वगैरे सगळं करून झालेलं आहे. बॅग भरले, बॅगमध्ये फक्त रेनकोट घेतला आहे आणि तिथे हेल्मेटच्या आत घालायचं मास्क, ते हेल्मेट हेल्मेट आता आपण त्यातून काढूया आणि दहा मिनिटात आपण आपल्या राईडला सुरुवात करूया. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर का आपल्या चॅनल नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका, तसेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी.
तर मित्रांनो, जस्ट बाईकला करूया कोल्ड स्टार्ट. निघतोय आता आपण आणि आत्ता वाजलेत सात बरोबर. निघायला भरपूर उशीर झाला आहे. सो बघूया आता पोचायला पण किती वेळ लागतोय. तीनशे किलोमीटर किंवा अडीचशे किलोमीटर, अजून कन्फर्म मला माहीत नाही किती किलोमीटर आहे ते. राईड पण आपण झिरो करून टाकू. ट्रिप ए झिरो. ओके, गाडीचं टोटल रनिंग झालं आपल्या अकरा हजार एकशे सतरा. गाडीने मायलेज दिलं आहे छत्तीस आता निघताना. आणि बघूया आता किती देते परत. क्लॉक सेट करून ठेवूया आपण. काल मित्रांनो काम केलं तर त्याच्यात जरा बा सिमेंटच्या पाण्याचे बारीक बारीक स्पॉट उडवलेत. आणि ही आपली टाकी मित्रांनो बांधलेली आपण, वरती झाकून ठेवलं कारण की पाऊस पडला तर आतल्या टाईल्स आहेत ना ते सिमेंट सगळं निघून जाईल म्हणून. गाडीला रिझर्व लागलाय पूर्ण. सो मार्गातमानामध्ये आपण फ्युअल अप करून घेऊ गाडीचं. आणि बाय the आता रायडिंग मी नाही करणार मित्रांनो, आपला दादा आहे ना तर तो करणार आहे. बघू आता तो कुठपर्यंत चालवतो तिथपर्यंत चालवेल, त्याच्या पुढे तो कंटाळा की मी चालवेल. So let's go. अय्यो अय्यो, हा हेल्मेट घालून ना मित्रांनो इथून बाईक काढता येत नाही, तो विषय.
चालव तर चालव. सो मित्रांनो, आता निघतोय आम्ही. बॅग घेतोस का तुझ्या खांद्याला? चला. तर मित्रांनो, फायनली निघालोय. वाजलेत सहा छप्पन्न. पोचेपर्यंत बघूया किती वाजतात आपल्याला. अजून आपण आपल्या चढातच आहोत. बाय the way, तुम्हाला चढ दिसत नसेल जास्त.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आता मावळदामध्ये.
घोडसरला आहोत. तर आता जरा पेट्रोल भरून घेऊ आणि आता मी बाईक सोडतोय आणि दादा दादाच्या हातात देतोय. मी जरा बसतो त्या पाठी. तर पहिलं फ्युल अप करून घेऊ. गाडीची टाकी करते आपण फुल इथे. आठशे रुपयाचं राहील, आठशेचं राहील, आठशेचं असं वाटतंय. आठशे करा. काय करायचं रे दा? नाही राहणार, चल थांब, गाडी पुढे घेतो. तर मित्रांनो, आपण पण इथे सोडूया बाईक. चालव तू.
बाईकमध्ये पेट्रोल फुल भरलंय आणि ॲव्हरेज बघा मित्रांनो, आता किती वाढवलं नाही गाडीने ते, सदतीस एकचं. सो बघूया जाईपर्यंत किती येते आणि जायचंय कुठे ते तुम्हाला मी पुढे रस्त्यात सांगेन.
तर मित्रांनो, विषय असा आहे की आता मी बसलोय पाठी आणि दादा बसलाय गाडी चालवायला. कारण जी पाठी बसण्याची फिलिंग आहे ना मित्रांनो, लॉंग राईडला ती मजा येते. बट काय होतं, आता मी कॅमेरा काढण्याचं मला जरा असं टिल्ट व्हायला लागतं एका साईडला. सो मी आता कॅमेरा काढून ठेवीन आणि कुठे जाते ते तुम्हाला सांगतो बाय the way. तर आम्ही आता निघालो आहोत पुण्याला. का निघालोय तर दादाच्या कॉलेजला काम आहे नऱ्यामध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजला काय फी भरायची आणि फॉर्म भरायचा आहे. तर त्यांची सगळी प्रोसेस वेगळी असते, तर त्यांना तिकडे जाऊनच ते फॉर्म भरायला लागतं. आमचं आमचं बरं आहे मित्रांनो, आमचं जे आहे ना बाईकच्या दणक्यामुळे ना आवाज कट होईल. आमचं जे आहे ना इथून टाकायची डायरेक्ट बँक ट्रान्सफर आणि मॅडमना फोन लावून सांगायचं की मॅडम फी पाठवली आहे, आली आहे का बघा, मॅडम बोलत आली आहे. सो आमचा असा विषय क्लोज होतो. बट त्यांचं काय, त्यांची पूर्ण ज्यांचं जे कॉलेज आहे ना त्यांची पूर्ण ती बँकच आहे, त्याच्यामुळे त्यांना तसं तसं चालत नाही, त्यांना तिथे जाऊनच भरायला लागते. तर तो विषय. पुढे आपली लाल परी चालली आहे. सो आता आपण कॅमेरा काढूया इथून आणि आपल्या सेल्फी स्टिकला माउंट करूया. तर मित्रांनो, आम्ही आता माणगावातून आत शिरलोय ताम्हिणी घाटाकडे जायला आणि आपण ताम्हिणी घाटातून जाणार आहोत पुण्यात, कारण की तिकडचा जो रोड आहे ना कुंभार्ली घाट पण तसा आता खराबच होत आलाय. तो आता करतील तेव्हा पाऊस गेला आता करतील त्याचं काम परत. आणि मी बाय the way अजून पाठीच आहे आणि माईक सॉरी आपला कॅमेरा कसा जोडलाय दाखवतो तुम्हाला जस्ट वाटे फिरवून. हा बघा, कॅमेरा इथे नाही आहे, जस्ट मी एक काढून हातात सेल्फी स्टिक आहे ना त्याला कॅमेरा लावून व्हिडिओ करतोय माईकचा अडॅप्टर लावून. होय रे, विक्टोरिस नवीन आलेली.
तर मित्रांनो, आम्ही आता ताम्हिणी घाटात आहोत आणि ताम्हिणी घाटातला व्ह्यू बघा. तो समोरचा डोंगर आहे ना, तो काय भारी दिसतोय मित्रांनो लिटरली. आणि एकदम असा सूर्यप्रकाश आहे, उ-, पाऊस नाही. वाटलेलं पाऊस पडेल बट पाऊस नाही आहे. आणि व्ह्यू पण एकदम भारी येतोय मित्रांनो कॅमेऱ्यात, एकदम खतरनाक. कॅमेऱ्यापेक्षा जो दिसायला येतोय ना डोळ्याने मित्रांनो, त्या डोंगराचा जास्त करून तो एक नंबरच वाटतोय मित्रांनो डोंगर. दोन मिनिटं झाडी आले तो बघा मित्रांनो, तो जो डोंगर आहे ना वरती, तो खतरनाक वाटतो मित्रांनो बघा. म्हणजे ताम्हिणी घाटात आहे अजून, जस्ट चढतोय आम्ही नुसतं अजून ताम्हिणी घाट. तर मित्रांनो, हा कॉलेजचा कॅम्पस आहे. आता निघतोय आम्ही कॉलेजमधून. भरपूर वेळ गेला, बारा वाजता आलेलो, बारा एक दोन तीन, आता तीन वाजले. तीन तास आम्ही इथं तडमडतो कॉलेजमध्ये. सो आता तीन नंतर आता बघू ताम्हिणी घाट मार्गेच जायचं, कारण की भोर मार्ग खराब आहे, कुंभारली मार्ग पण रस्ता खराबच आहे तसं. त्याच्यामुळे ताम्हिणी घाट मला जवळ पडेल. अजून काय खाल्लेलं नाही, सकाळी चहा पिऊन निघालो सहा वाजता तेवढेच, सॉरी सात वाजता, सहा वाजता चहा प्यायला म्हणजे सहा सव्वा सात. तर आता जरा इथे बाहेर कॅन्टीनमध्ये काहीतरी खाऊया आपण आणि मग निघूया आणि डायरेक्ट आपण पोलादपूरला जाऊन जेवणार आहोत. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जर का आपल्या चॅनलवरती नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. मित्रांनो, आम्ही निघालोय, बाईक बाय the अजून आपला दादा चालवतोय. पुढे जरा पुण्याच्या बाहेर पडलो ना की मी बाहेर गाडी चालवून, कारण की तो कंटाळा आलाय. तर त्याला मी बोललो आता पुण्याच्या बाहेर पडल्यावर मी चालवेन, कारण की त्यांनी पूर्ण मार्गतामान्यापासून जी मी गाडी तिच्या हातात दिली त्यांनी त्यांनी चाललं नाही. सो आता पुढे मी घेईन गाडी. तर ट्रॅफिक पण आहे नॉर्मल मुव्हिंग ट्रॅफिक. पुढे जाऊन बघूया अजून किती ट्रॅफिक येत आहे ते आपल्याला भेटते ते. आणि बाय the way Tamhini मार्गेच जात आहे का तर रोड चांगला आहे. आणि पुढे जाऊन चिपळूणात किंवा शेलार धाब्याला जेवण भेटलं तर शेलार धाब्यामध्ये जेवू कदाचित, नाहीतर मग डायरेक्ट चिपळूणात जाऊ आम्ही. हा बघा मित्रांनो, ॲक्सिडेंट झालाय. ॲक्सिडेंट झालाय नाही, बंद पडले, बंद पडलेली गाडी उचलून घेऊन चाललेत. ह्याच्यात काय झाकून ठेवलंय? जरा खाल्लं ना मित्रांनो ते जरा बरं वाटतं, जरा पोटाला आधार चिपळूणात जाईपर्यंत किंवा पोलादपूर जाईपर्यंत. सो पुढे बाईकवर मी बसणार आहे, दादा पाठी बसेल, त्यानंतर मग आपण भेटू. पेट्रोल पंप पण बघायचा आहे, गाडीत पेट्रोल नाही आहे, पेट्रोलच्या फक्त दोनच काट्या आहेत, कारण की पुढे मध्ये ताम्हिणी घाटात पेट्रोल भेटेल नाही भेटेल काय माहीत नाही आम्हाला. सो त्याच्यामुळे पेट्रोल पंपावरती आलो आहे आणि पेट्रोल भरून घेऊया आपण. पेट्रोल फुल करून घेऊ, म्हणजे विषयच नाही काय. आ, सूर्य पण नडतोय मित्रांनो डोळ्यावरती. पाचशे रुपयाचं राहील. नाही नाही, भरा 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 भरा. बस. सहाशे. मित्रांनो, सहाशे साठ रुपयाचं पेट्रोल राहिलं. सहा लिटर तेहतीस, सहा पॉईंट तेहतीस. गाडीने ॲव्हरेज किती दिलं बघूया. सेहेचाळीस, सेहेचाळीसचं ॲव्हरेज झालं. आ पुढे नाही petrol pump. So let's go. Fuel up केलेलं आहे गाडीचं, आता काय टेन्शन नाही. घरात जाईपर्यंत एकदम आरामात गाडी जाईल. आता डायरेक्ट मार्गात पेट्रोल भरलं तर बघू आपण. पुढेचा व्ह्यू बघा काय खतरनाक आहे आणि त्यात ही घाट राईड एकदम मजा येते मित्रांनो. एकदम गाडी लीन करायला कसे डोंगर.
आई शपथ मित्रांनो, काय कट मारलाय त्यांनी, थोडक्यासाठी वाचला, नाही तर शंभर टक्के सियाज सियाज आहे ना, सियाजवाल्याचा भुगदा गेला नसेल त्यांनी पाठून थाडकन उडवलं नसेल. इथं मित्रांनो पण ह्या घाटात एक विषय आहे, ट्रॅफिक फुल असतं, गाडी काढायला चान्स भेटत नाही लगेच. बाईक असू दे किंवा फोर व्हीलर, बाईकने ॲटलिस्ट काढता तरी येते पटकन, बट फोर व्हीलर आहे ना ती काढताच येत नाही अजिबात. आता मलाच बघायच्या पाठवाट फिरायला लागते, कारण की जिकडे तिकडे ब्लाइंड स्पॉट आहेत सगळे, म्हणजे गाडी कधी येईल पुढून कधी काय सांगू शकत नाही, आणि कधी आपलं काम पच्चास होईल काय सांगू शकत नाही. हे बघा <clears throat> असा विषय आहे बघा, गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या, गाड्यावर गाड्या, किती गाड्या. आई शपथ कंटाळा, गाड्यांचा कंटाळा आलाय आता. तर चान्सच नाही वाटतं मला गाडी काढायला. हम्म. काका जागा द्या. भीती वाटते हो मित्रांनो गाडी काढायला, लिटरली भीती वाटते की पुढून पटकन गाडी आली तर काय करायचं, कारण की जिकडे तिकडेच ब्लाइंड स्पॉटच आहेत सगळे. हे बघा गाडी आली परत, अशी गाडी आली तर काय करायचं, ऐसा सब विषय है इसका घाट का इस. हे बघा गाडीच काढू शकत नाही अजिबात, असा विषय आहे. सो let's see, आता ह्याला पाठी काढतो, काढायला तर लागणार, कारण की माझं सगळं हे करतोय असं ना, हे करतोय काय आता काय सांगू तुम्हाला काय करतोय माझं. ब्रेक मारतोय हजार वेळा, पळवतोय, ब्रेक मारतोय, पळवतोय, ब्रेक मारतोय. आम्ही सकाळी ज्या रोडने आलो त्या रोडने नंतर आता जरा एक वेगळा रोड घेतलाय. हा मला पण रोड माहित नाही, जस्ट दादा आहे ना तो मला सांगितलं इकडून जाऊ म्हणून, हा रोड चांगला आहे. सो let's see, बघूया आपण. गाडीचा स्पीड बाय the ब्याण्णवचाच आहे, जास्त नाही, शंभर.
पूर्ण M I D C area आहे मित्रांनो हा. बाय the way कुठे बाहेर पडतो काय माहित नाही मला. बाय the way कामं पण चालू आहेत. पाऊस पाऊस आला मित्रांनो, पाऊस आला, पाऊस आला मित्रांनो. हा गेला गेला, जरासाच कोसळत होता, रोड पण संपला. हा परत चांगला रोड, चला पळवूया. नो तिकडून आता बाहेर पडलोय आणि जरा लागलोय परत आपल्या ज्या रोडने आलो होतो त्याच रोडला. बाय the way तो रोड होता ना, तो शॉर्टकट होता एम I D C मधून, तर तिथून आलो आम्ही. आणि वरती आबा आकाशात बघू शकता तुम्ही, पूर्ण आभाळ आलाय, म्हणजेच पावसाचे ढग आलेत. सो पाऊस कधीही पडू शकतो, तसं काय प्रश्न तसा काय प्रश्न नाही. रेनकोट कॅरी केलेत सोबत, त्याच्यामुळे पाऊस पडायला लागला की रेनकोट घालायचा, कॅमेरा गुंडाळून आत टाकायचा, असा विषय केलेला आहे. कारण की कॅमेरा वॉटरप्रूफ असला तरी त्याला माईक अडॅप्टर लावल्यावरती तो वॉटरप्रूफ राहत नाही. त्याच्यामुळे जर का वायरलेस कॅमेरा असता तर राहिला असता, बट वायरलेस कॅमेरा नाही आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे तो नाही राहणार. सो आता एक माणगावात नाही म्हटलं तरी एक पंधरा वीस मिनिटात पोहोचू माणगावात आपण. कुत्रा, कुत्र्यांचा भरोसा नाही, चालतात साधीच तिरके तिरके, अं, परत गाडी खाली येईल आणि परत कल्याण होऊन जाईल आपलं. जस्ट गाडीचा स्पीड चेक करा, गाडी कशी स्पीड पकडते ते एम टी फिफ्टीन. बोलतात ना छोटा पॅकेट बडा धमाका, तसा विषय हिचा. बघा फुल हायवे पूर्ण, शंभर, एकशे चार, एकशे आठ, एकशे नऊ, एकशे अकरा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, एकशे एकवीस पर्यंत गेलेले मित्रांनो, लिटरली आई शपथ. लिटरली मित्रांनो मजा येते ना गाडी पळवायला, आई शपथ खतरनाक. मित्रांनो मी विचार करतोय एम टी फिफ्टीन एवढी पळते, मग थ्री नाईन्टी काय पळत असेल यार, लिटरली. बास करूया आता, अति नको, गाडीची पण काहीतरी किंमत ठेवली पाहिजे, बस झालं. तर मित्रांनो शेलार ढाबा पाठी गेलाय आणि आता वाजलेत पण साडेसहाच फक्त. तर विचार केला इथं जेवण्यापेक्षा पुढे जेवले तर चिपळूणात काय वाईट नाही. तसे चिपळूणात आम्ही पोचतोयच, तर चिपळूणात मस्त एकदम दीपक हॉटेलला मटण वगैरे होऊन जाऊ दे, काहीतरी तिखट. तसा आज वार पण बुधवारच आहे. सो असं नाही म्हटलं तरी चिपळूणात पोचायला आपल्याला एक दीड तास लागला तर, नाही तर तो पण नाही, एक तासात पण जाऊ आपण टायमाला. बट बघूया आता वाजलेत साडेसहा, जाईपर्यंत बघूया किती वाजतायत. तर मित्रांनो आपण आता आहोत कशेडी टनलमध्ये. टनलमध्ये लाईटिंग बघा, गाडीच्या लाईटची काही गरजच नाही, एवढं लाईटिंग केलेलं आहे टनलमध्ये त्या. सो आणि आत्ता झाले सहा छत्तीस सदतीस सदतीस अडतीस, सहा अडतीस. नाही म्हटलं तरी अजून बघूया एक तासात पोचतोय काय, साडेसात आठ वाजेपर्यंत माझ्या मते आपण चिपळूणात पोचू शक्यता आहे, बट आठ नाही लवकरच पोचू. सो रोड तर सगळा हायवेच आहे, त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही. एक कॉन्स्टंट स्पीडने जरी गेलो ना आपण तरी पण एक दीड एक तासात पोचतोय आपण, एक दीड तासात. आठ ते पावणे आठच्या दरम्यान आपण चिपळूणात टच असतो मित्रांनो, शंभर टक्के मी सांगतो तुम्हाला. पण बघूया आता काय होतंय ते.
आणि मित्रांनो गाडी पळवलेली नाही जास्त, तेवढी पळवली एकशे वीस एकशे पंचवीस काय गेली असेल ती तेवढीच. आता व्हिडिओ बघितल्यावरती मला समजेल किती गेले ती फायनल. त्याच्या पलीकडे गाडी पळवली नाही. आता पण बघू शकता तुम्ही शहाऐंशीच्या स्पीडने आपण चाललोय टनलमधून. भारीत भारी नव्वदपर्यंत आपण आता नेली आहे काळोखात, कारण की गाडीचा उजेडांत जरा कमी पडतो, दिसत नाही हायवेला काय जास्त. त्याच्यामुळे येत्या दिवसात किंवा महिन्यात किंवा वर्षात मी गाडीला आपल्या एच जे एच जे जीचे लाईट बसवून घेईन, फॉग लाईट बारके येतात ते. तर मित्रांनो इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट काहीतरी करून जा, जेणेकरून आम्हाला पण व्हिडिओ करायला हे भेटतं, जरा आनंद वाटतो व्हिडिओ करायला. त्याच्यामुळे सांगतो मित्रांनो, एक छोटीशी कमेंट आणि एक सबस्क्रायबर तुमचा भरपूर काय काय देऊन जातो आम्हाला.
तर फायनली मित्रांनो घरी पोचलो आहे. सव्वा साडेनऊला घरी पोचलो, सव्वा नऊलाच पोचलो होतो, पण जरा थांबलेलो हेदवीत जरा काम होतं ते. आणि परफेक्ट मित्रांनो साडेसात म्हणजे साडेसातच्या साडेसातलाच चिपळूणात पोचलो. त्याच्या आधीच पोचलो असतो, कारण की त्याच्यानंतर मध्येच आला पाऊस आणि तो लिटरली अजून पाऊस चालू आहे बाहेर. आणि मित्रांनो एवढा वैताग आला आहे ना, एवढे तुम्हाला टोटल किलोमीटर सांगतो किती झाले ते, स पाचशे एकसष्ट किलोमीटर झाले. त्यातलं एक किलोमीटर वगैरेच, कारण की ते तिथे पुण्यातल्या पुण्यात फिरलो तेवढे सोडा, म्हणजे काय जास्त नाही फिरलो, पण एकच किलोमीटर फिरलो असेल जेमतेम. पाचशे साठ किलोमीटरची राईड होती आपली आजची. आणि गाडीने मायलेज दिलं आपल्याला त्रेपन्नचं गाडी तर. हां, तर आणि मित्रांनो जरा कॅमेऱ्याच्या क्लिप जरा हलल्या आहेत त्या प्लीज जरा ॲडजस्ट करून घ्या तुम्ही आता, कारण की कॅमेरा खड्ड्यात गाडी दोन दोन आपटली ना तेव्हा कॅमेरा जरा लूज होता एकदम नॉर्मल, तर त्याच्यावरून तो आपटा आपटात पुढे पुढे आला, तर असा विषय झाला. एवढंच. आता मस्त की जरा डोक्याला तेल लावायचं, बोचेचा तुंतुणा झाला तो सोडून द्या, कारण की लिटरली असा कुठेच बसवत नाही, म्हणजे मऊ जागेवर जर एकदम बसवलात ना तरी पण बसवत नाही, असा विषय झाला आहे. तर आता डोक्याला वगैरे तेल लावून मस्त की मॉलिश करून झोपायचं. आज आज व्लॉग काय मी एडिट करणार नाही, उद्या व्लॉग मी हा एडिट करेन आणि उद्या एक पार्सल पण मला रिसीव होणार आहे. तर करूयात ह्या व्लॉगचा इथेच एंड. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, राईड कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.